दिन हो या रात, SWG news रहेगा आपके साथ. हमारे लेटेस्ट वीडियो के लिए बने रहे हमारे साथ.
उल्हासनगरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत स्पष्टपणे सांगितले की पक्षाची ध्येयधोरणे आणि प्रतिमा सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हीच सध्या सर्वात मोठी गरज आहे. त्यांनी आवाहन केले की सर्व पदाधिकाऱ्यांनी एकजुटीने काम करून पक्षाची संघटना मजबूत करावी आणि आगामी उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत पक्षाचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्नशील राहावे. ही बैठक उल्हासनगर 3 टाउन हॉल येथे जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. RPI पक्षाचे प्रदेश सचिव नाना पवार यांच्याही उपस्थितीने या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. बैठकीदरम्यान कार्यकारिणीचा आढावा घेण्यात आला आणि आत्मपरीक्षण करून नव्या जोमाने महानगरपालिका निवडणुकीसाठी काम सुरू करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी पंडित भाऊ निकम, समाधान निकम, संतोष उबाळे, रेखा बागुल, मीना बाविस्कर यांच्यासह महिला वर्ग आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही आमची ज्या ज्या पक्षांशी अलायन्स आहे, शिवसेना असेल, बीजेपी असेल, यांच्यासोबत अजून बैठक झालेली नाही. त्याच्यामुळे आता जागा जाहीर करणं संयुक्तिक होणार नाही. आमची बैठक होईल, त्या बैठकीमध्ये चर्चेअंती ते ठरेल. आता जागा किती लढतो काय ते बोलणं संयुक्तिक ठरणार.
निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जाणार, काय मुद्दे असणार?
नाही, स्थानिक महानगरपालिकेची निवडणूक आहे. गटार, पाणी मीटर ह्या सगळ्या स्थानिक समस्या आहेत. त्या समस्या संदर्भामध्ये तर बोलणारच, परंतु पक्षानं आतापर्यंत जे जे काही काम केलंय त्या कामाच्या संदर्भामध्ये जनतेला माहिती देऊन भविष्यात आम्ही काय काम करणार ते सांगून निवडणुकीमध्ये आम्ही प्रचाराचा आमचे ते मुद्दे असतात.
जर स्वबलावर जर निवडणूक लढण्याचा जर निर्णय झाला तर पक्ष किती जागा लढवेल, कशा प्रकारे?
सगळ्याच लढू ना, 79 जागा ज्या असतील, 78 79 त्या सर्व जागा लढू.
तर मोक्याच्या जागा सुद्धा निवडून आणण्यासाठी आपला प्रयत्न असेल.
बाळा, आता एक तर मुद्दा असा आहे की आम्ही बसून ठरवलेलं आहे, आमच्या निवडून येणाऱ्या प्रमुख जागा किती आहेत त्या संदर्भामध्ये आताच उहापोह करणं संयुक्तिक नाही. आम्ही योग्य वेळ आल्यावर अजून 2-3 महिने निवडणूक लांबणीवर आहे. निवडणूक जशी जशी जवळ येईल तसे तसे त्या पद्धतीनं आम्ही आमची भूमिका, जागा किती लढवणार, कुठल्या कुठल्या प्रमुख जागा असतील, ह्या सविस्तर पत्रकार परिषदेतून सांगितले जाते.
निवडणुकापूर्वी ही पहिली बैठक होती. या बैठकीमध्ये सगळ्यात जास्त कार्यकर्ते आहेत, महिला वर्ग आहे, संपूर्ण हॉल भरलेला आहे. कार्यकर्त्याबद्दल तुमची काय अपेक्षा आहे, काय त्याबद्दल काय सांगाल?
उल्हासनगर शहरामध्ये माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्यावर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता बहुसंख्य आहे. या शहरामध्ये मागासवर्गीय नागरिकांचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाला जोडलेला कार्यकर्ता भरपूर आहे. आज तुम्ही बघितलं, हा हॉल खचाखच भरलेला होता आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे. नाना बागुल रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे. कार्यकर्त्यांपासून नेत्यापर्यंत प्रत्येकाची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील नानांच्या नेतृत्वाखाली, आणि म्हणून त्या अपेक्षेनं कार्यकर्ता उत्साहपूर्ण सहभागी होतो.
आणि जसं मागे गेले ते फक्त एकाच समाजाचे कार्यकर्ते किंवा हे जोडले जातात, परंतु नाना बागुल हे अध्यक्ष झाल्यानंतर या शहरामध्ये दुसऱ्या समाजाचे देखील तरुण वर्ग हा जास्तीत जास्त प्रमाणात रिपब्लिकन पक्षामध्ये सामील झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही आता हा नाही आता काय सांगू, ते तो रिझल्टच दिसतोय ना, मी काय सांगू अजून. पक्षामध्ये इतर समाजाचे कार्यकर्ते, आज तुम्ही बैठकीमध्ये बघितलं, पंजाबी बांधव आहेत, ओबीसी बांधव आहेत, सर्व समावेशक. आता पुढच्या बैठकीला कमीत कमी 8-10 सिंधी बांधव जे प्रमुख आहेत, माजी नगरसेवक असतील, ते सुद्धा डॉक्टर आहेत, अशी लोक पक्षामध्ये सहभागी होत आहेत. आता आपण सर्व पत्रकारांनी बघितलं, या ठिकाणी विविध समाजाची लोक उत्स्फूर्तपणे आमच्या पक्षामध्ये सहभागी होत आहेत, त्याच्यामुळे तो रिझल्ट तुम्हाला दिसतोय. मी बोलणं काय संयुक्तिक नाही.
दादा, मागील निवडणुकीमध्ये आपण दोन तिकीट शिवसेनेच्या तिकिटावर लढत होते दोन निवडणुका. यंदा RPI दोन आपल्या घरामधून
आता तुम्ही निवडणुकीचाच परत परत प्रश्न विचारताय. मी तुम्हाला विनंती करतो, मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेमधनं मी सुद्धा शिवसेनेत गेलो होतो. शहराला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे परिस्थिती काय झाली होती. परिस्थितीनुसार मी शिवसेनेत गेलो होतो आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करतानाच मी पत्रकारांसमोर जाहीर केलं होतं की मी शरीरानं शिवसेनेत चाललोय, मी विचारानं रिपब्लिकन चळवळीसोबत आहे. आणि तुम्हाला दिसलंय की कशा पद्धतीने मी परत पक्षामध्ये रामदासजी आठवले साहेबांनी आदेश दिला म्हणून पक्षामध्ये एंट्री केली आणि शिवसेनेत जरी होतो तरी शिवसेना, बीजेपी आणि रिपब्लिकन पक्ष या तिघांची युती होती आणि आजही युती आहे. युतीमधल्याच पक्षासोबत मी गेलो होतो आणि युतीमधल्याच पक्षामध्ये आहे. 2 नगरसेवक पदासाठी उभे राहतील का 3 राहतील हे वेळ ठरवेल.
आपल्या विभागातील सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी SWG news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.